मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हासोबत एक ब्लॉग शेअर करावा वाटला म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, 3 वर्षापूर्वी, 3 ते 4 वर्षापूर्वी लावलेलं हे चिकूचं झाड आहे आणि याला सेटिंग बघा कशी जबरदस्त झालेली आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला नॅचरल म्हणजेच नैसर्गिकरित्या तसेच ऑर्गॅनिक फळे कोणी खाऊ घालू शकत नाही, कारण की ते सर्वांनाच अफोर्डेबलसुद्धा नाही. कारण यामध्ये ऑर्गॅनिक शेतीमध्ये जे आपलं उत्पादन आहे ते घटतं, पण यामध्ये तुम्हाला खायला एकदम शुद्ध भेटतं. तर जगात कोणीही तुम्हाला इतकं शुद्ध खायला देऊ शकत नाही, बिना औषधाचं, बिना खताचं. त्यामुळे तुम्हाला जर ऑर्गॅनिक फळे अथवा भाजीपाला खायचा असेल तर त्यासाठी एकमेव पर्याय तो म्हणजे स्वतःच्या घरी स्वतः पिकवणे. तर मित्रांनो, ह्या धोरणातून मी 5 वर्षापूर्वी हे चिकूचं झाड लावलेलं आहे आणि याला बघू शकता तुम्ही कशी जबरदस्त अशी सेटिंग झालेली आहे. कितीही कमी म्हणलं तरी 5 ते 6 क्रेट माल याचा आरामशीर निघेल यावर्षी. मागच्या वर्षी जवळपास 2-2.5 क्रेट माल निघाला होता आणि ह्यावर्षी 5 ते 6 क्रेट माल निघतील. म्हणजे घरी खाऊन अगदी वानोळा देऊन नातेवाईकांनासुद्धा पुरतील इतकी चिक्कू ह्या झाडाला आलेले आहे. त्यामध्ये सुरुवातीला काही प्रमाणात थोडीशी गळ झाली, तर त्यामध्ये आम्ही गोमूत्र वगैरे जे आयुर्वेदिक उपाय असतील ते केलेले आहे. यावर फक्त नॅचरली आम्ही याला बोरॉन कसा देता येईल ह्या धोरणातून आम्ही <clears throat> याला फवारण्या आणि पाणी ह्या गोष्टी टाळलं, अपव्यय टाळला, त्यामुळे याची चांगली सेटिंग झालेली आहे. मित्रांनो, ह्या झाडाची फळे फक्त आम्हीच नाही खात, तर इथे बसणारे असंख्य पशु पक्षी जे असतात आमच्या तिथं, हा किलबिलाट तुम्ही ऐकू शकता, व्हिडिओमध्ये येतोय आवाज, पक्ष्यांची किलबिल यामुळे होते की आमच्याकडे भरपूर अशी फळे आहेत. हे चिक्कूचं झाड आहे आणि याच्याच बाजूला, याच्या लगतच हे बघा, हे अंजीरचं झाड आहे. त्यामुळं अक्षरशः इथे पक्षी सोकावलीत. आम्हाला अर्धे अर्धे अंजीर हे क्रॉप कवर म्हणजे छोटंसं जे कागदाची जे बॅग असतात, छोट्या औषधांना जशा कागदाच्या बॅग असतात तशा बॅग ह्या फळांवर आच्छादित कराव्या लागतात, नाहीतर याची फळे आमच्या हाती लागत नाही. तर काही प्रमाणात पक्षी खातात, काही आम्हीसुद्धा खातो. म्हणजे एकंदरीत पाहुण्याबरोबर रावळे जे म्हटलं जातं तसंच आमच्याबरोबर अगदी पक्ष्यांचीसुद्धा खाण्यापिण्याची मस्त रेलचेल असते इथं. आणि पक्षीसुद्धा एकदम शुद्ध आणि आयुर्वेदिकच खाता. शेवटी आपल्यापेक्षा पिकलेल्या फळांची जाण पक्ष्यांना जास्त असते. तर पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटू, त्यामध्ये दुसरे फळे असतील मित्रांनो. उद्या मी तुम्हाला केळी आणि <clears throat> बाकीचे रामफळ वगैरे फळांची <clears throat> लावलेली झाडे दाखवणार आहे. तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.